दांडेकर हायस्कूलची शाळा फक्त उल्लेख जरी केला तरीही या वास्तूमध्ये घालवलेला प्रत्येक दिवस, असंख्य खोड्या, मित्रमैत्रिणीसोबतच्या गप्पा आणि शिक्षकांचा ओरडा आठवतो. ही एक अशी वास्तू आहे जिथे आपण प्रवेश केल्यापासून ते अगदी शाळेच्या शेवटच्या दिवसापर्यंत बऱ्याच गोष्टी अगदी जशाच्या तशा आठवत असतात. अनेकदा ते दिवस आठवून नकळतच पापण्या ओलावतात. जेव्हा आपण घरातल्या बच्चे कंपनीला शाळेत जाताना पाहतो तेव्हाही नकळतच आपल्या शाळेच्या आठवणीत नव्यानं हरवून जातो, असे भावनिक उद्गार मुस्तफा येलूरकर यांनी काढले. जेवणानंतर शालेय जीवनातील आठवणीवर दिलखुलास गप्पा झाल्या. कोणी लाजत लाजत तर कोणी मनमोकळेपणाने व्यक्त झालं. या गेट टुगेदरला जे येऊ शकले नाही त्यांनी फोनवरून गप्पा मारल्या. या कार्यक्रमाचं नियोजन मुस्तफा येलूरकर, विवेकानंद कुंभार, किशोर पाटील, हेमलता पाटील यांनी उत्तमरित्या केले. येणाऱ्यांशी संपर्क साधण्यापासून ते जेवण व्यवस्था, वाहतूक व्यवस्था इथंपर्यंत झकास व्यवस्था केली होती. या गेट टुगेदरला सचिन बनसोडे, तृप्ती पाटील, हेमलता पाटील, परवीन सरकवास, श्रुती करंदीकर, सुशांत जाधव, सुशांत पांडेकर, रहीम पिंजारी यांच्यासह मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. शेवटी प्रत्येकाला ग्रुप फोटोची कॉपी देऊन स्नेहमेळाव्याची सांगता झाली.
सन एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या बॅचचा आम्ही अ, स्नेह मेळावा इथे अरेंज केला होता. अ, शाळा न्यू हायस्कूल यशवंतनगर सांगली, अ, ज्याचं की आता नाव चेंज होऊन श्रीमती शालिनी रंगनाथ दांडेकर असं झालेलं आहे. आणि अ, आमच्या या बॅचचे जे विद्यार्थी होते, विद्यार्थी मित्र होते आणि जे शिक्षक होते, जे आता शिक्ष शिक्षक शिक्षक पेशामध्ये आहेत किंवा जे रिटायर झालेले आहेत, त्या सगळ्यांच्या बरोबर आम्ही एक अ, आमचा स्नेह मेळावा अरेंज केला आणि येथून पुढच्या वाटचालीला कसा आम्ही अ, अजून अ, जास्त इम- अ, म- मोठ्या प्रमाणात त्याला अ, हे करू याचा प्रयत्न करतोय. न्यू हायस्कूल यशवंतनगर सांगली अ, याच्या सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बॅचचा स्नेह मेळावा आम्ही इथे आरे- आयोजित केलेला आहे. आणखीन अ,
सांगली उर्फ अ, श्रीमती शालिनी रंगनाथ दांडेकर हायस्कूल यांच्या वतीनं एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव यांच्या या बॅचचा आज आम्ही इथं स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. यामध्ये आम्ही शिक्षक, आम्हाला शिकवणारे शिक्षक, विद्यार्थी या सर्वांनी मिळून हा स्नेह मेळावा आम्ही आयोजित केलेला होता. तर अ, यामध्ये आम्हाला शिक्षकांचं मार्गदर्शन मिळालंय. याच्या पुढं काही कार्य अ, कार्यक्रम किंवा काही अ, नवीन काय करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही अ, आम्हाला या शिक्षकांनी धन्यवाद देते सगळ्यांना. धन्यवाद.
आज हा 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 जो आम्ही शाळेचा मेळावा, स्नेह मेळावा अरेंज केला, त्याच्यात आम्ही सगळ्यांनी तर एकत्र येऊन जमण्याचा म्हणजे प्रयत्न केलाच, त्याचबरोबर आम्हाला शिक्षकांचाही सपोर्ट मिळाला आणि शिक्षकही सगळे हजर राहिले, त्याबद्दल त्यांचं खरोखर मनापासून धन्यवाद. असाच आम्हाला पुढेही भविष्यात सपोर्ट करत राहावा. आमच्या कुठल्याही पुढच्या वाटचालींमध्ये कधी गरज लागली तर तुमचं मार्गदर्शन लाभेल, हीच आमची अपेक्षा आहे तुमच्याकडून. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व शिक्षकांना मी प्रणाम करते व आपल्या न्यू हायस्कूल ईश्वरनगर अ, सांगली येथले सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवचे माजी विद्यार्थी व शिक्षक मेळावा यांचा स्नेह मेळावा आज उत्कृष्टरित्या पार पडलेला आहे. आणि यासाठी शाळेकडून आम्हाला जेवढी आम्ही शाळेला जेवढी मदत करेल तेवढी आम्ही त्याच्या ऋणी राहू. त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम सगळ्यांचे धन्यवाद मानते आणि आभार व्यक्त करते. Thank you.
हां, हे बोल बोल.
ॲडव्होकेट सतीश देशमुख, लोकनायक शिक्षण संस्थेचे न्यू हायस्कूल ईश्वरनगरचे आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालच्या बॅचचा स्नेह मेळावा झाला. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. तसेच आताच्या पिढीच्या नव्या पिढीचा ऋणानुबंध जोपासला आणि हे उपस्थित जे शिक्षक वर्ग आहे यांनी सध्याच्या काळामध्ये मार्गदर्शन अतिशय मोलाचं झालं आहे. मुलांच्याही शैक्षणिक वाटचालीमध्ये त्यांचा फार मोठा मोलाचा मार्ग वाटा आहे.
हां.
न्यू हायस्कूल यशवंतनगर अ, सांगली अ, या शाळेची एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या बॅचचा आज या ठिकाणी स्नेह मेळावा पार पडला. या मेळाव्यासाठी सर्व विद्यार्थी तसेच सर्व अ, शिक्षक अ, यांनी हजेरी लावली होती आणि सर्व शिक्षकांचे या ठिकाणी खूप छान मार्गदर्शन झाले. तसेच आमच्या भावी आयुष्यासाठीही सर्व शिक्षकांनी आशीर्वादाबरोबर मार्गदर्शन केले आणि आज अ, सव्वीस वर्षानंतर सर्व एकत्र भेटल्यामुळं सर्वांच्या चेहऱ्यावरती एक आनंद झळकला आणि सर्वांनी खूप एन्जॉय केलेला आहे या ठिकाणी आणि असेच मेळावे पुढेही होत राहावे. धन्यवाद.